Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये कमी साहित्यात झटपट तयार होणारी कैरीची डाळ कशी करायची ते बघणार आहोत. खास करून चैत्र महिन्यात चैत्र गौरीच्या हळदी कुंकवासाठी कैरीची डाळ आणि कैरीचं पन्हं करतात हे आपल्याला माहीतच आहे. कैरीची डाळ आणि कैरीचं पन्हं नाव जरी ऐकलं तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं. कैरीच्या पन्ह्याची रेसिपी आपल्या Cook With Yamu चॅनलवर आहे, ती तुम्ही अवश्य बघा. कैरीची डाळ करण्यासाठी या वाटीने एक वाटी हरभऱ्याची डाळ तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाच तास भिजवून घेतली. कैरीची डाळ करण्यासाठी काय काय साहित्य लागणार ते बघू. एक वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ, एक मीडियम साईजची तोतापुरी कैरी, ही कमी आंबट असते आणि आपल्याला अशीच कैरी हवी. अर्धी वाटी खोवलेलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि ह्या दोन तिखट मिरच्या आणि ह्या दोन कमी तिखट मिरच्या, त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने ठरवू शकता. चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घेतली. आता कैरीची डाळ करायला सुरुवात करू. पहिल्यांदा कैरीचा देठाकडचा चिकाचा भाग काढून घ्यायचा आणि साल पण काढायची. ही साल काढून झाली. आता किसणीने या बारीक खोलनी कैरी किसून घ्यायची. ही आपली कैरी किसून झाली आहे. किस बघा छान असा बारीक पडलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात हरभरा डाळ जाडसर फिरवून घ्यायची, पण त्या अगोदर मिरच्यांचे तुकडे आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची आणि मगच त्यात डाळ घालायची. ही डाळ घालून झाली. आता त्यामध्ये किसलेल्या कैरीतला निम्मा भाग घालायचा, तसंच ओलं खोबरं घेतलं त्यातलाही निम्मा भाग घालायचा आणि ते चमच्याने चांगलं मिक्स करायचं. आणि हे मिश्रण मिक्सरवर असं जाडसर करून घ्यायचं. हे जाडसर आहे, तुम्ही पाहू शकता. मिक्सरमध्ये जाडसर केलेलं हे मिश्रण भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये उरलेल्या कैरीचा किस घालायचा, तसंच उरलेलं ओलं खोबरं पण घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि एक टीस्पून साखर ती घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे मिक्स झाले. आता त्यावर फोडणी घालायची जिरे मोहरीची. फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा टीस्पून मोहरी घालायची आणि ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरं घालायचं, पाव टीस्पून हिंग घालायचा आणि अर्धा टीस्पून हळद घालायची आणि ते चांगलं मिक्स करायचं. ही फोडणी आपण तयार केलेल्या डाळ कैरीच्या मिश्रणात घालायची. मी इथं गरम फोडणी घातली, तुम्ही शक्यतो थंड करून घाला आणि ती चांगली चमच्याने मिक्स करून घ्यायची. हे फोडणी चांगली मिक्स झाली. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तेही मिक्स करायची. ही आपली कैरीची डाळ तयार झाली. ही तयार चटपटीत तोंडाला पाणी सुटणारी कैरीची डाळ फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस छान टिकते. तुम्हाला हा कैरीच्या डाळीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटनी सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.